लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अक्कलकोट श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान मूळस्थान येथे बुधवारी दहा एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकटदिन सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. पहाटे पाच वाजता श्रींची काकड आरती मंदिराचे पुजारी मोहन महाराज यांच्या हस्ते व समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. श्री स्वामी समर्थांच्या एकशे सेहेचाळीसाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त सालाबादाप्रमाणे पार पडणाऱ्या नगरप्रदक्षिणा प्रभात फेरीला आज स्वामी समर्थांच्या प्रकटदिनी पहाटे काकड आरतीपूर्वी सुरुवात झाली. काकड आरतीनंतर श्री स्वामी समर्थ सेवाचार संघाच्या वतीने श्री स्वामी समर्थांना फळ व मिठाईंचे छप्पन्न भोग नैवेद्य दाखवण्यात आले व नंतर हा नैवेद्य भाविकांना प्रसाद म्हणून वाटण्यात आला. यानंतर स्वामींचे दर्शन भाविकांना सुलभतेने होण्यासाठी सर्व स्वामी भक्तांना दुतर्फा रांगेतून दर्शनास सोडण्यात आले. सकाळी दहा ते बारा या वेळेत ज्योतिबा मंडपात देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे, प्रथमेश इंगळेंच्या प्रमुख उपस्थितीत विश्वस्त उज्ज्वलाताई सरदेशमुख व सहकाऱ्यांचे सत्संग महिला भजनी मंडळाच्या वतीने भजन व नामस्मरण सोहळा, त्यानंतर हजारो स्वामी भक्तांच्या उपस्थितीत श्रींच्या पाळण्यातील मूर्तींवर गुलाल पुष्प वाहून पाळणा गीतांनी श्रींचा पाळणा कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर मंदिर समिती चेअरमन महेश इंगळे, अक्कलकोट संस्थानचे मालोजीराजे भोसले राजासाहेब व प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते मोहन महाराज पुजारी, मंदारन महाराज पुजारी यांच्या मुख आरतीने श्रींची आरती संपन्न होऊन भजनगीत, पाळणा व आरतीने स्वामींचा जन्मोत्सव भक्तिभावात संपन्न झाला. स्वामी प्रकट दिनानिमित्त वटवृक्ष मंदिरात देवस्थानच्या वतीने नैवेद्य आरतीनंतर सर्व स्वामी भक्तांना शिरा प्रसाद वाटप करण्यात आले. मंदिरात भाविकांच्या वतीने होणाऱ्या संकल्पित अन्नदानाच्या माध्यमातून दुपारी बारा ते तीन या वेळेत देवस्थानच्या मैंदर्गी गांगणापूर रोडवरील देवस्थानच्या भक्तनिवास भोजन कक्ष येथे उपस्थित सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रसाद देण्यात आला. सोलापूरचे स्वप्नील गायकवाड मित्रपरिवार, श्रीशैल म्हेत्रे परिवारच्या वतीने स्वामी भक्तांना बुंदी लाडू प्रसाद व पाणी बाटल्यांचे वाटप करण्यात आले. स्वामी प्रकट दिनानिमित्त तालुक्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार सिद्धाराम म्हेत्रे, अक्कलकोट संस्थानचे मालोजीराजे भोसले राजासाहेब, मातोश्री जयाप्रभादेवी राजे भोसले व कुटुंबीय, आमदार रवींद्र पाटील, अक्कलकोटचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टकणे, औरंगाबादचे उद्योजक राजसिंह दर्डा, पनवेलचे उद्योजक कपिल पाटील, अहमदनगरचे वैद्यजीवन कटारिया, पुण्याचे उद्योगपती प्रथमेश देशमुख आदी मान्यवरांसह हजारो स्वामीभक्तांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर देवस्थानच्या दक्षिण महाद्वारालगत असलेल्या मोकळ्या परिसरात भव्य कापडी मंडप उभारण्यात आले होते. ठिकठिकाणी पाणपोईची सोय करण्यात आली होती. भाविकांना सुरक्षितपणे दर्शन घेण्याकामी व प्रसंगानुरूप योग्य ते मार्गदर्शन करण्याकामी मंदिर समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनासह मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे, दयानंद हिरेमठ, उज्ज्वलाताई सरदेशमुख, श्रीशैल गवंडी आदींसह मंदिर समितीचे अन्य कर्मचारी, सेवेकरांनी परिश्रम घेतले. याप्रसंगी मोहन शिंदे, स्वामलिंग कांबळे, बाळासाहेब घाटगे, अक्षय सरदेशमुख, श्रीपाद सरदेशमुख, रामचंद्र समसाणे, प्रसाद सोनार, ज्ञानेश्वर भोसले, स्वामीनाथ लोणारी, संजय पवार, अमर पाटील, महादेव तेली, संजय पाठक, स्वामीनाथ मुमुडले, सागर गोंडाळ, गिरीश पवार, दीपक जरीपटके, रवी मलवे, सचिन पवार, श्रीकांत मलवे, सुरेखा तेली, कौशल्या जाजू, कृष्णाबाई घाडगे, पूजा साळुंखे, सुवर्णा जाधव, कल्याणी पाटील, प्रेरणा कासेगावकर, सीमा देगावकर यांच्यासह असंख्य भाविक भक्त उपस्थित होते. Aapli Sindhunagari news, Masure.